नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट अजिंक्य चामे यांची तर सचिवपदी सतीश सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड. अहमदपूर येथील सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची व्यापक बैठक मार्गदर्शक तथा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अशोकराव सांगवीकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृहात होऊन त्यात सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी युवा कार्यकर्ते ॲडव्होकेट अजिंक्य भारत चामे यांची तर सचिवपदी सतीश उर्फ पिंटू सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपाध्यक्ष जयराम तेलंग, वैभव बेल्लोरे, सहसचिव ऋषिकेश गुट्टे, कोषाध्यक्ष योगेश शेटकार यांची तर कार्यकारिणी सदस्य म्हणून बालाजी काडवादे, गंगाधर सूर्यवंशी, अमर पाटील, अक्षय कदम, रवी कदम, संतोष निटुरे, रोहन कंधारकर, पद्माकर पेंढारकर, पांडुरंग लोकरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीला माजी आमदार रामभाऊ गुंडिले, मार्गदर्शक ओमभाऊ पुणे, बालाजी रेड्डी, माधव पुणे, पापा आय्या, अभय मिरकले, रवी महाजन, जुगल शर्मा, सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, विकास महाजन, राजकुमार कल्याणी, दत्ता गोरे, दयानंद पाटील, राजू गाढवे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक शिवकुमार उडगे यांनी, सूत्रसंचालन राम दत्तापुरे यांनी तर आभार गोविंद गिरी यांनी. तर गेल्या वर्षीच्या अहवालाचे वाचन माजी अध्यक्ष सुभाष गुंडिले यांनी केले. यावेळी माजी आमदार रामभाऊ गुंडिले, ओमभाऊ पुणे, माधव पुणे यांचे मनोगतपर भाषणे झाली. मार्गदर्शक तथा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अशोकराव सांगवीकर यांच्या अध्यक्षीय भाषणाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. नूतन कार्यकारिणीचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन करण्यात आला. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.